कुंडमाळा पूल दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला. गोदावरीत 5 जण बुडाले. मुंबईसह महाराष्ट्रात संततधार पाऊस सुरू आहे. त्यातच काल महाराष्ट्रात दोन मोठ्या आणि दुर्दैवी घटना समोर आल्या आहेत. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात कुंडमाळा पूल कोसळून मोठी दुर्घटना झाली. या दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला आहे. कुंडमाळा पूल कोसळून झालेल्या दुर्घटनेत आतापर्यंत 4 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 51 जण जखमी झाले आहेत. तर दुसरीकडे नांदेड जिल्ह्यातील गोदावरी नदीपात्रात बुडून 5 भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. पुण्याच्या मावळमधील कुंडमाळा येथे पूल कोसळला. हा पूल कोसळल्याच्या नंतर काल रविवारी रात्री 10 वाजता बचाव कार्य थांबवण्यात आले होते. आज सकाळी 7 वाजता पुन्हा सुरू करण्याचे नियोजन प्रशासनाने केले आहे. मात्र मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे बचाव कार्यात अडथळे येत आहेत. प्रशासनाच्या माहितीनुसार या दुर्घटनेत 4 जणांचा मृत्यू झाला असून 51 जण विविध रुग्णालयात उपचार घेत आहेत. काल दुपारपासून रात्री 10 वाजेपर्यंत सुमारे 10.5 तास चाललेल्या बचाव कार्यात 4 मृतदेह बाहेर काढण्यात यश आले आहे. नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद सीमेलगत असलेल्या तेलंगणा राज्यातील बासर येथील गोदावरी नदी पात्रात बुडून 5 भाविकांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हे सर्व भाविक हैदराबाद येथून बासर येथील देवीच्या दर्शनासाठी आले होते. होडीने नदीपात्रात गेल्यानंतर बेटावरून उतरून स्नान करत असताना ही दुर्घटना घडली. मृतांमध्ये एकाच कुटुंबातील तिघांचा समावेश असल्याची माहिती मिळाली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.